निवडणुकीत जाहीरनाम्यात सांगितलेली कामे आम्ही पुढील पाच वर्षात पूर्ण करणार असल्याची ग्वाही आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिली महायुतीची संयुक्त पत्रकार परिषद पनवेल येथे आज पार पडली यावेळी आमदार ठाकूर यांनी आपली भूमिका मांडली आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी विकासाचं व्हिजन मांडला तर विरोधकांवर खरपूस टीकाही केली पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीने थेट पनवेल महानगरपालिकेत सत्ता आल्यास पालिकेने लावलेला कर रद्द करून प्रलंबित कामं करणार असल्याचा मतदारांना थेट बॉन्ड लिहून दिला असल्याने भाजप यावर टीका करत आहे असं लिहून दिल्याने कामे होत नाहीत आपला पराभव दिसत असल्याने असे करार केले जातात मात्र तरीही ते जिंकणार नाहीत आणि हरल्यावर पुन्हा ईव्हीएम मशीनवर खापर फोडायचे हेच काम असल्याचं आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितलं आम्ही जाहीरनाम्यात सांगितलेली कामे पुढील पाच वर्षात पूर्ण करणार असल्याचंही आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले आहे आता बघा आता सरसकटपणानं माझ्याकडे आता तशी आकडेवारी नाही आहे पण काम निकृष्ट होऊ देऊ नये यावर कटाक्ष आम्ही ठेवलेला आहे महापालिका प्रशासन मध्ये पासून प्रशासन त्या ठिकाणी होत थेट आमच्या नगरसेवकांचा अंकुश त्या ठिकाणी नव्हता पण तरी सुद्धा एक आमदार या माझी ती जबाबदारी आहे मी ती जबाबदारी पार पाडलीच पाहिजे याही पुढे आम्ही ती पार पडत राहू महानगरपालिका आपल्या उत्पन्नांवर चालते महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीचे नेहमी आपल्यावर आरोप करण्यात आलेले आहे की महा पनवेल महानगरपालिका चालवण्यामध्ये महायुतीची सरकार या आपल्याची स्थानिक स्वराज्य संस्थेचा स्वतःचं महसूल असतो तो उत्पन्न वाढवण्यासाठी स्थानिक स्वराज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या महानगरपालिकेच्या माध्यमातून महायुतीने आपल्या पंचनाम्यामध्ये हा महसूल कशा पद्धतीने वाढवला जाईल आणि कशा पद्धतीने ही महानगरपालिका अगदी पारदर्शक पद्धतीने आणि उत्पन्न आणि सुरक्षा ठेवी रक्कम ठेवून चालवली जाईल असं नमूद आहे नाही असं आहे की एकतर महापालिका म्हटली की तुम्ही म्हणाल्याप्रमाणे त्याच उत्पन्नाचे स्रोत निर्माण झाले पाहिजे या अनुषंगानं आम्ही सुरुवातीला मालमत्ता कर जो लावला तो मालमत्ता कराची बिलच त्यावेळेचे आयुक्त यांनी दोन हजार एकोणीस लाच त्या ठिकाणी लागली त्यांनी लावलीच नाही आणि मग थेट पाच वर्षांच्या नोटीस एकत्र गेल्या आणि त्यातून पुढे दोन वर्ष कोविड आला त्या सगळ्यामुळे त्या, त्या मालमत्ता कराच्या बाबतीमध्ये खूप मोठा असा असं म्हणूया तुटवडा महापालिकेच्या गंगाजळीमध्ये होता पण अडीच वर्ष भाजपा यांच सरकार नव्हतं मायुतीचं सरकार नव्हतं आणि त्यामुळे त्या अडीच त्या वर्षामध्ये जो जीएसटीचा परतावा येतो तो जीएसटीचा परतावा योग्य लागलेला नव्हता मग त्याचा पाठपुरावा आम्ही केला माहितीचं सरकार आल्याच्या नंतर आणि तो पाठपुरावा केल्याच्यामुळं जीएसटीचं अनुदान हे आमचं चौपट वाढलं जे प्रत्यक्षात होतच पण ते आम्हाला एक चतुर्थांश मिळतो ते चौपट वाढलं आणि आता पाचशे पेक्षा जास्त हे आम्हाला त्या जीएसटीच्या अनुदानातून दर वर्षाला आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यामुळे ते अनुदान आहे स्टॅम्प ड्युटीचं अनुदान असतं या सगळ्यामुळे चांगल्या पद्धतीचे अनुदान मिळत आहे वाजवी टॅक्स लावला पाहिजे त्याच्यावर आम्ही भर दिलाय लोकांनी आता दोनशे कोटी पेक्षा जास्तचा भरणा आताच चलीकडे या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये केला त्यामुळे या सगळ्याच्या मुळे निश्चितपणे आम्हाला खात्री आहे आणि सरकारचं पाठबळ तर आहेच केंद्र सरकार राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांसाठीचा निधी त्याच्यामुळेही मला असं वाटतं की महापालिकेला विकास कामांच्या साठी निधीची कुठल्याही पद्धतीने कमतरता असणार नाही पण एस टी डेपो याचं म्हणजे मी आमदार झाल्यापासून त्याचा फॉलोअप करतोय सुरुवातीला बीओटी तत्वावरती बस डेव्हलप करायची होती मी त्यावेळेला भाजपमध्ये नव्हतो तेव्हापासून ते सुरू झालं मग त्याच्यानंतर असं ठरलं की शासन बांधे आणि मग पुन्हा कधीतरी दोन हजार सतरा मध्ये असं झालं दिवकररावते साहेब होते की नाही आता ते बीओटी तत्वावरती बांधायचे त्याच्या निविदा निघाल्या टेंडर झालं त्याचे आराखडे महापालिकेला सबमिट झाले एअरपोर्टच्या कामामुळं त्या सगळ्याच हायटेड इमारती त्यामध्ये अडकले त्याच्या आधी पर्यावरणासाठी अडकले मग त्या ते एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडे तो अडकला दोन वर्ष दे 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 या कामामध्ये गेली जो कॉन्ट्रॅक्टर नेमला गेला अभिप्रेत सगळ्या ठिकाणी असं असत की त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे या अनुषंगानं त्या निविदा रद्द करा त्याचा मी आग्रह धरला आणि अशा बीओटी स्वरूपाचे निविदा रद्द करत असताना ती प्रक्रिया पुन्हा जटील अवलंबाय लागली तर एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याचा स्टडी चालू केलेला असतो तो खर्च करतो त्याच्यावर त्याचा अंतर्भाव असतो त्या बीओटी वरती चालवण्याच्या मध्ये खर्च अंतर्भूत असतो जर ते रद्द केलं तर रद्द केल्यावरती कॉन्ट्रॅक्टर मोठे क्लेम करून टाकतो असे क्लेम्स करतो आणि कोर्टामध्ये गेला आणि एक वेळेला आपण काही महाराष्ट्रामध्ये टेंडर पाहिले असतील की त्याला स्थगिती दिली जाते हे घडू नये याच्यासाठी म्हणून शासनानं त्याला संधी देत राहिले आणि त्याला संधी देत राहिल्यामुळे शेवटी आता चला त्याच्याकडून करून घ्यायचे का त्याच्याकडून करून वेगळं करावं अशा याच्यावर मी सुद्धा म्हणालो हरकत नाही याला मान्यता द्या आता विमानतळा म्हणून झालं जे रेस्ट्रिक्शन आपल्याला कल्पना आपल्या परिसरामध्ये बऱ्याचशा इमारतींच्या उंचीवरती रेस्ट्रिक्शन आलेली होती आता त्या फनेलची उंची ही सुद्धा डिसाइड झाली एअरपोर्टच सुरू झालं त्यामुळे आता त्या सगळ्या जे थांबलेला विकास होता तो पूर्ण होऊ शकणार आहे हे महापालिकेचा थेट याच्यावर अंतर्भाव नाही महापालिकेने ना परवानगी अथॉरिटी म्हणून त्याचा विषय आहे ते क्लिअर झालं आता त्यांनी त्या कामाला वेग आणून ते लवकर पूर्ण केलं पाहिजे याच्यावर आम्ही सुद्धा पाठवा करू काही वेळेला महापालिकेचे अधिकारी आणि वरिष्ठ दलाचे अधिकारी मलाही सांगतात सर हे आपल्याला याचं थेट नियंत्रण नाही पण माझं म्हणणं आहे प्रदूषणामुळे सगळ्यात पहिले काय घडतं तर महापालिकेच्या नागरिकांचं आरोग्य बिघड आरोग्य जबाबदारी अंकुश आहे अशा यंत्रणा यांच्यावरती आपला या ठिकाणी डायरेक्ट कंट्रोल म्हणजे अंकुश हा असलाच पाहिजे नाहीतर पर्यावरण पर्यावरण त्याचं पर्यावरण कशाला होणार आहे नागरिकांच्या आरोग्यावर होणार आहे त्यामुळे जर प्रदूषण नियंत्रण महामंडळ त्यांची त्याचं काम जो कोणाला गरज नसेल तर महापालिकेला सुद्धा काही या ठिकाणी ठोस भूमिका घ्यावी लागेल असे अधिकारी जे काम सुधारपणा करतात आणि महामंडळ प्रदेश नियंत्रण महामंडळ जर त्यांना पाठीशी घालत असेल तर त्यांच्यावर कर कारवाई करा अशी मागणी महापालिकेने केली पाहिजे के मॉनिटरिंग कंटिन्युअस महापालिकेने केलं पाहिजे सीसीटीव्हीचं जाळं उभं राहत आहे तर अशा ठिकाणी जिथे डम्पिंग होत एक्स्ट्रा तर तिथंही अशा पद्धतीचे सीसीटीव्ही कॅमेरे हे लावले गेले पाहिजेत की ज्याच्यातून याच्यावर काही शकतो जर महापालिकेच्या हद्दीच्या बाहेर असं काही घडत असेल तर त्याही परिसरामध्ये जिल्हा परिषदेला सोबत घेऊन त्याच्यावरती कंट्रोल ठेवला पाहिजे आपल्याकडे मला असं वाटतं की आठशेच्या आसपास एस्टॅब्लिशमेंट आहेत एमआयडीसी मध्ये प्रत्यक्ष सगळे कारखाने चालू नाही आणि अशाही काही तक्रारी येतात की बंद जे आस्थापना आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीनं केलं जात तर याही तक्रारी यापूर्वी आलेल्या आहेत या सगळ्यावरती कारवाई करताना महापालिकेनं महत्वाची भूमिका बजावली पाहिजे आणि या अनुषंगानं महापालिकेला सांगितलं की आपल्या सगळ्यांच्या सूचनांच्या आधारे आम्ही पुढे जातोय ही सूचना महत्वाची आहे नक्की त्याच्यावरती कारवाईपर्यंत तर त्यासाठी कार्यकर्त्यांची चांगली टीम असावी लागते कार्यकर्त्यांचं चांगलं नेटवर्क असावं लागतं आमच्या सुदैवानं आमच्याकडे सातत्याने राहिलेलं आहे राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित ददा पवार या सगळ्यांच्या काम करत असताना आम्ही माहितीचे कार्यकर्ते आहोत सन्मान्य आठवले साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत तर संवाद या विषयावरती आम्ही सतत भर ठेवला आम्ही प्रचाराची पत्रक घेऊन लोकांच्याकडे गेलो त्यांच्याशी संवाद साधलाय आम्ही फक्त प्रचाराच्या निमित्ताने लोकांकडे गेलेलो नाही आम्ही सातत्यानं मोदी सरकारची कामं लोकांपर्यंत घेऊन गेलो राज्य सरकारची कामं लोकांपर्यंत घेऊन गेलो त्यामुळे लोकांना आम्ही नवीन नव्हतो लोक आपल्या आम्हाला नवीन नव्हतं भारतीय जनता पार्टी म्हणून आमची ताकद काय आहे सगळ्यात जास्त कि आम्ही बहुतांश इमारतींमध्ये आमचे सेक्टर प्रमुख आहेत भाजपची मूळ रचना आमची शक्ती केंद्र प्रमुख भूत अध्यक्ष ही आमची रचना आहेच त्याचबरोबरीनं आम्ही आता बिल्डिंग प्रमुख नेमले आणि त्या बिल्डिंग प्रमुखांमार्फत आम्ही वेगवेगळ्या चेअरमन सेक्रेटरी यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या संवाद सभेचं आमंत्रण घेऊन त्याच्यापर्यंत पोहोचलो पुरें आम्हाला आनंद आहे की मुख्यमंत्री काल आले आणि मुख्यमंत्र्यांनी जो संवाद साधला मला कल्पना आहे आपण सारी पत्रकार मंडळी आहात गेली अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करताय मी वेगवेगळ्या आपल्या पैकी पत्रकारांच्या मुलावरती सुद्धा वेगवेगळ्या आपली मत आपण व्यक्त केली सगळी काही आम्हाला आवडणारी आणि आम्हाला समाधान देणारी असते असं नाही पण पत्रकार म्हणून आपली अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला आपण आपली मतं व्यक्त केलेली आहे आमच्या परीनं आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे मुख्यमंत्र्यांनी काल इथे आल्यानंतर पनवेल महापालिकेचं काम सांगितलंच त्याही पलीकडे जाऊन पनवेल महानगर कसं वेगाने विस्तारित होत आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे काल मुख्यमंत्री कोल्हापूरमध्ये होते आणि तिथून ते पनवेल मध्ये आले कोल्हापूरमध्ये तिथे विषय आहे कोल्हापूर महापालिकेची हातवाढ आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री तिथे मत व्यक्त केलं सोशल मीडियावर तिथे उपलब्ध आहे आपली महापालिकाच त्याच्यामुळे मतदारांवरती परिणाम होऊ शकतो मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचंय आपल्याला कि सहा जण जे माघार घेतली गेली त्यांची मुलाखत घ्या त्यांना विचारा काय केलं पैसे दिले का आम्ही त्यांना विचारा का कुठला दबाव वाढला काय पोलीस कंप्लेंट झाली का ज्यांचे जे उमेदवार होते ज्यांनी त्यांना विश्वासाने उमेदवारी दिली होती पोलीस ठाण्यामध्ये एखादी तक्रार दाखल झाली का आणि मग तसं नसेल तर याचा आरोप आमच्यावर कशासाठी आहे त्यांचे उमेदवारच अशा पद्धतीचे तक्रारू स्वरूपाचे होते की ज्यांना उमेदवार देता येत नाही तर पनवेल शहरात नवीन पनवेलला राहणारे बहुसंख्य उमेदवार दिलेले होते हे कशाचं लक्षण आहे आज सन्मान्य जे मात्रे साहेब आमच्याबरोबर बरोबर आले इतर मात्रे जे आमच्या बरोबर आले त्यांच्याबरोबर त्यांचे सरकारी नगरसेवक आले त्याच्या आधीच्या वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे नगरसेवक आले आता त्यांच्याकडे वर्षानुवर्ष जे त्यांच्यासाठी लढत होते ते नाही आहेत सोबत मान्य केलं पाहिजे त्यांनी त्यांनी मान्य केलं पाहिजे आणि त्यामुळं मला असं सांगायचंय आणि मला आत्मविश्वासानं आपल्या सगळ्यांच्या समोर सांगायचंय की आमचे सहा नगरसेवक निवडून आले त्याचा आम्हाला फटका बसणार नाही या उलट ही या ठिकाणी जी ताकद जनतेच्या आशीर्वादाने आमची निर्माण झाली मला असं वाटतं की ते एका अर्थानं या सगळ्या राजकीय व्यवस्थेमध्ये जे आमची ताकद अधोरेखित झालेली आहे आणि या सहा जणांनी आमच्यासाठी शुभशकून निर्माण केलाय आणि तो शुभशकून घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय आमचे सहा उमेदवार नगरसेवक या भूमिकेमध्ये पोहोचले शासनाचा निर्णय जाहीर व्हायचा आहे चौकशी नंतर होईल आणि चौकशी कुठली होऊ द्या आम्हाला त्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीची अडचण नाही आणि आत्मविश्वासानं या निवडणुकीला सो, सामोर आज माननीय भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या दोन जानेवारीच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यापासून जी सुरुवात झाली आणि काल माननीय मुख्यमंत्री यांच्या संवाद सभेपर्यंत हा आमचा प्रवास हा त्यांनी सांगितला या सगळ्या कालावधीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विजन म्हणजे सबका साथ सबका विकास हे त्याचं कायम सूत्र राहिले आणि हे सगळं सबका प्रयास याच्या माध्यमातून हे आजवर शक्य झालंय हे माननीय पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे त्यामुळे संवादापासून संवादापर्यंत हा जो प्रचाराचा प्रवास आम्ही आपल्याला सांगितला त्याच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांपर्यंत आम्ही कशा पद्धतीने पोहोचू शकलो हे आम्ही सांगतोय म्हणजे काल कामाख्यामध्ये आमच्या निहाय पोलिंग एजंटच्या सभा पार पडल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून निर्माण केलेल्या वॉर असतील किंवा उमेदवारांचे प्रचारपत्रक असतील या सगळ्याच बाबतीमध्ये बाक्ति भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी या आमच्या सतत प्रचारामध्ये आघाडी घेतली प्रचार करत असताना घराघरापर्यंत आम्ही पाहिजे याच्यावरती सगळ्यांचा आमचा विशेष आग्रह प्रचार करत असताना आपल्याला कल्पना आहे प्रभाग क्रमांक एक पासून वीस पर्यंत झाला एक आणि दोन प्रभाग आहेत त्याच्यामध्ये ग्रामीण भाग जास्त प्रमाणात आहे आणि तीन नंबर प्रभाग जो आहे त्या तीन नंबर प्रभागामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती नागरीकरण आता त्या ठिकाणी झालंय तीन नंबर प्रभाग जो आहे संपूर्ण वीस वर्डामध्ये सगळ्यात जास्त मत दाखवलं प्रशांत ठाकूर परेश ठाकूर हेच महापालिका चालवत आहेत तर मला आपल्याला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगावं लागेल की परेश ठाकूर सभागृह नेते होते भाजपचा आमदारांच्या नातेवाईकांना तिकीट न ना देण्याचा निर्णय आणि तोही निर्णय कसा होता पहिल्यांदा निवडणूक लढवत असेल तर त्याला तिकीट द्यायचं नाही आधी जे राजकारणात आहेत मुंबई पासून की त्यांना मात्र तिकीट त्या ठिकाणी मुंबई पासून अन्य ठिकाणी दिली गेली जे आधीपासून राजकारण होती पण आमदार आता झाला एक वर्षापूर्वी आणि लगेच घरातल्या कुटुंबियांना त्या ठिकाणी सांगतोय असं घडता कामाने यासाठी माननीय या सभागृह नेते माझे परेश ठाकूर यांनी आधीच निर्णय घेतला मी निवडणूक लढवणार नाही आणि परेश ठाकूरांनी निवडणूक लढवलेली नाही त्यामुळे आमच्यावरती जे आरोप करताय त्यांनी या दृष्टिकोनातून विचार करावं हो की आपण कशा पद्धतीचे आरोप करतोय आमच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप ज्यांनी केला त्यांच्या बॅनरवरती ज्यांचे फोटो आहे ते गेली साडेचार वर्ष एक बँक कर्नाळा बँक ही बुडवल्याबद्दल ते तुरुंगात आहेत आणि त्या बँकेच्या ठेवीदारांचे पैसे आमच्या मुळात ठेवीदारांना मिळाले ते ठेवीदार त्यांच्याशी जास्त संबंधित होते आणि म्हणून एक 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 करत त्यांच्यापासून ते त्यांचे सहकारी निखळत गेले आमच्या मुळाची संख्या एका होती ती महापालिकेची निवडणूक लागताना आमची पासष्ट झाली विजय ज्यानावर माहितीचे आमचे राष्ट्रवादीचे सातष्ट झाले म्हणजे ते आचारवार करतात पण त्यांनी स्वतःच जरा अंतरंगामध्ये झाकून बघा त्या ठिकाणी डोकं बघावं तर त्यांच्या लक्षात येईल त्यांचा जनाधारही सुटला आणि मग आता त्यांचे सहकारी सुटले आज आमच्या बरोबर त्यांच्यातले निवडून आलेले सहकारी आमच्या बरोबर का आले त्याच कारण असं आहे की त्यांच्यावरचा जनतेचा विश्वास आधीच उडाला होता ती जनता या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगत होती तुम्ही यांची साथ सोडा नाहीतर हळूहळू तुम्ही सुद्धा लोकांच्या मधून बाद व्हाल आणि त्यामुळे योग्य वेळी त्या सहकार्याने निर्णय घेतला आणि ते आजच्या बरोबर आले मला वाटतं की हे एवढंच आहे पुन्हा उल्लेख केले की एकशे एकोणतीस अ चा उल्लेख या ठिकाणी केला गेलाय आणि असं सांगितलं जात आहे म्हणजे की बावीस हजार नऊशे त्र्याऐंशी गावकड नदीतल्या प्रॉपर्टीज त्याचा फायदा एकशे एकोणतीस अ चा मिळाला आम्ही जर एकशे एकोणतीस अ लावायच्या विरोधात असतो बावीस हजार नऊशे त्र्याऐंशी प्रॉपर्टीज ना त्याचा फायदा मिळाला असता का तो कसा मिळाला तर गावठा नदीमध्ये सगळीकडे लागले पाहिजेच ज्यांना ज्यांना टॅक्स लागलाय ज्यांना ज्यांना टॅक्स आहे ला ग्रामपंचायतीचा त्यांना त्या एकशे एकोणतीस अ चा एक फायदा मिळतोय आणि त्या एकशे एकोणतीस अ च्या आधारे त्यांचं टॅक्स एकाच वेळेला न लागता तर वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के ऐंशी टक्के शंभर टक्के असा टप्प्या टप्प्याने तो लागत गेलाय आम्हाला आनंदच आहे काही अडचण नाही त्याच्यामध्ये आम्ही तर पन्नास टक्के कमी करा असा आम्ही आणला सत्ताधारी ठराव आणत असतात आम्ही तो ठराव मांडला त्या ठरावाला पाठिंबा दिला गेला आज आमच्या विरोधात ज्या एका वार्डामध्ये उभ्या आहेत आणि ज्यांची आता सगळी लढाई त्या एका वार्डात चालू आहे त्या आता आरोप करतायत की पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आरोप ऐकला की असं असं झालं त्यांच्यामुळे टॅक्स माफी झाली मला त्यांना सांगायचंय त्याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सन्माननीय गोविंद राजन जे नगरविकास सचिव आहेत एकशे एकोणतीस अ लागू झाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी त्या वेळेला सुद्धा त्या का नाही केलेला आहे त्याचा आग्रह त्यांनी त्या बैठकीत का नाही धरलेला आहे सुप्रीम कोर्टामध्ये चार चार वर्षांची लढाई चालू आहे त्या एकशे एकोणतीस अ चा आग्रह धरून त्यांना सुप्रीम कोर्टाने चार वर्षात एक रिलीफ का नाही दिला आता हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे जेव्हा पाया जमीन सरकते त्यावेळेला या सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि त्यामुळे हे आज निवडणुकीसाठी निवडलेलं यांचं खेळणं आहे हा कुडकुडा ते पंधरा सोळा तारखेपर्यंत वाजवतील आणि त्यानंतर मग ईव्हीएम आणि बाकी सगळ्या गोष्टीच्या नावानं हे सगळे गळा काढणार आहे आज आम्ही अशा निगेटिव्ह पब्लिसिटीच्या आधारे आणि असा कुठला तरी एखादा मुद्दा मुख्यमंत्र्यांनी ते उत्तरच दिलं का की लोकांना जर सेवा सुविधा द्यायच्या तर लावावर लागेल वाजवी असला पाहिजे आणि तो वाजवी असण्याच्या दृष्टिकोनातून व्हिडिओ रिपोर्टर धमशील सावंत के न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टीव्ही न्यूजच्या ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल